मागच्या लोकसभा निवडणुकीत अ, पैठण विधानसभा मतदारसंघातून बहुतांशी मुस्लिमांचे हे जे मत आहे ते महाविकास आघाडीसोबत गेले होते आणि विधानसभा निवडणुकीतही हाच ट्रेंड चालेल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. यासंबंधी बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत पैठण नगरपालिकेचे माजी गटनेते तथा सभापती अजीम कटारे साहेब. अजीम कटारे साहेब, प्रतिष्ठान वार्ता न्यूज मध्ये आपले स्वागत. मागच्या लोकसभा, आता ज्या सहा महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये बहुतांशी मुस्लिमांनी हे महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे. तर लो- विधानसभा, आता सध्या विधानसभा निवडणुका होणार आहे दोन ते तीन दिवसात, तर हाच ट्रेंड चालेल का? मुस्लिम, पैठण मतदारसंघातील मुस्लिम हे महाविकास आघाडीसोबत जातील का? आपल्याला काय वाटतं?
लोकसभाची जी निवडणूक होती, मी तुम्हाला आमचं आमच्या भागातील अं, सांगतो की लोकसभाच्या निवडणुकीत आम्ही स्वतः काँग्रेस पक्षाला मतदान केलेलं आहे. आम्ही श्री आमचे खासदार कल्याण काळे यांना मतदान केलेलं आहे, कारण तेव्हा आम्हाला असं वाटतं की हे कॅन्डिडेट चांगलं आहे आणि ह्या कॅन्डिडेटला निवडून द्यावं. तर आमच्या आम्ही आम्ही सुद्धा त्यांना मतदान करून त्यांना पाठिंबा दिला होता व त्यांचं काम केलेलं आहे. तर ते तेव्हाची परिस्थिती होती आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे की आमच्या समाजातील काही लोक महाविकास आघाडीचं काम करत आहे, त्यांना ते चांगलं वाटतं तर ते त्यांचं काम करत आहे आणि आम्ही जे आहे तर आम्ही संदीपान भुमरे, विलास भुमरे यांचं काम करत आहोत, कारण आम्हाला विलास भुमरे आणि संदीपान भुमरे हे आमच्या विधानसभातील चांगले नेते वाटतात. आपल्या पैठण तालुक्यातील त्यांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांचं काम करू लागलो. आणि त्यांनी धर्मनिरपेक्ष राजनीती केलेली आहे. प्रत्यक्ष भुमरे साहेब आणि विलास बापू जे आहेत तर प्रत्येक समाजाचे कामं करतात, प्रत्येक धर्मातील घटक पक्षांना घेऊन चालतात आणि विरोधकांचे सुद्धा ते काम करतात. त्यामुळे आमचं त्यांच्याबद्दल आकर्षण आहे.
तर संदीपान भुमरे यांनी अशी कोणती कामे केले का आपण विधानसभेत त्यांचं काम करणार आहे किंवा मुस्लिमांचे मते त्यांना मिळावी यासाठी पण आपण आपण काम करणार, अशी त्यांनी कोणती कामे केलेली आहेत?
बरोबर आहे. दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिला की पाठिंबा ह्याबद्दल दिला की तुम्ही आमचे विकास कामं करावे. तर त्या विकास कामाच्या मुद्द्यावर होतं की शादीखानासाठी तुम्ही निधी द्यावं, अं, कब्रस्तानसाठी निधी द्यावं, आमच्या गल्लीतील रस्त्यांसाठी त्यांनी निधी द्यावं आणि मेन मुख्य प्रश्न म्हणजे आमचे पाणीचे टाकीचा होता. आमच्या भागात पाण्याची लई टंचाई आहे. तर आम्ही दोन नवीन पाण्याच्या टाक्या बांधल्या, त्या त्याचं काम त्यांनी पूर्ण करावं. तर अशी आमचे काय आणि मौलाना साहेब दर्गासाठी निधी द्यावं आणि मुख्य रस्ता आमचा सिद्धेश्वर ते पाटेगाव ते अं, मौलाना साहेब दर्गापर्यंत जे रस्ता आहे ते व्हावा. तर आमचे जे ठळक काम होते ते ठळक काम आमचे आम्ही त्यांना मागणी केली होती आणि त्यांनी निवडून आल्यानंतर निवडून येतात चौथ्या दिवशी त्यांनी आम्हाला कॉल करून त्यांनी सांगितलं की शादीखान्यासाठी मी निधी मंजूर केली. त्यानंतर शादीखान्याचं काम झालं, रस्त्याचे काम झाले, पाण्याचे टाके उभारण्यात आले. मग जर एवढे काम जर कोणी माणूस करत असतील तर मग आम्ही ते त्यांचं काम करणारच.
दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्या सर्व पूर्ण झाल्या असं तुमचं म्हणणं आहे, तर यावेळेस तुम्ही कोणत्या मागण्या केलेल्या आहेत?
यावेळेस कालच प- नेहरू चौकात सभा झाली भुमरे साहेबांची आणि तिथं आम्ही त्यांना पाठिंबा पण जाहीर केला कालच्या सभेमध्ये. तर त्या सभेमध्ये आम्ही आम्ही त्यांना मागणी केली, आम्ही आम्ही मागणी केली की साहेब, तुम्ही शादीखान्याचे दोन मजले दिले, आता त्याच्यावर आणखी दोन द्या, म्हणजे चार मजला. तर आम्हाला शादीखाना आणि ग्राउंड फ्लोअरवर हॉस्पिटल, फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरवर शादीखाना आणि थर्ड फ्लोअरवर म्हणजे चौथ्या मजल्यावर आम्ही लायब्ररी आणणार, ज्यामध्ये एमपीएससी युपीएससीचा सिलेबस असणार आहे आणि गोरगरिबाला ते फ्रीमध्ये असणार आहे आणि हॉस्पिटल सुद्धा फ्रीमध्ये असणार आहे. आणि दुसरी मागणी हे केली, शादीखान्याची दोन मजल्याची केली आणि दुसरी हे केली की जे भाजी मार्केट जवळ जे मोठा दवाखाना आपला पडलेला आहे, जुना दवाखाना, तिथे दोनशे गाड्यांचा मोठा मार्केट उभारा, शॉपिंग कॉम्प्लेक्स, जेणेकरून आमच्या अल्पसंख्याक समाजातील जे लोक आहे बेरोजगार त्यांना रोजगार भेटतील.
विधानसभेची निवडणूक जाहीर होताच आणि विलास भुमरे यांना शिवसेनेची उमेदवारी मिळतात, मुस्लिम समाजांमध्ये सोशल मीडियामध्ये काहीतरी अफवा पसरवल्या जात होत्या, काहीतरी फोटो व्हायरल केले जात होते, हे काय भानगड आहे?
पत्रकारजी, कसं आहे की समाजाचा एक एक प्रकारचा रोष होता, ते म्हणजे काय काय जे महाराष्ट्रात जे राजकारण चाललंय, जातीवाद करून भडकवून एका समाजाबद्दल जे टार्गेट केलं जात आहे, ते टार्गेट बद्दल मुस्लिम समाजामध्ये रोष आहे, असं नाही की नाही आहे. काही निलेश राणेचे स्टेटमेंट बघा तुम्ही किंवा दुसरे जे प्रकार काही घडले मध्ये, तर त्या त्याचा रोष होता आणि आहे पण. तर काही समाज बांधव त्याच्यामध्ये सुद्धा ते काम त्या आहे त्या भावनेतून ते दुसऱ्या महाविकास आघाडीचं काम करत आहे. पण जे महाराष्ट्राचं वातावरण आहे ते तालुक्याचं वातावरण नाही. आपल्या तालुक्याचं जे नेतृत्व आहे श्री संदीपान भुमरे आणि विलास भुमरे, हे सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा नेतृत्व आहे आणि आपला तालुक्याचं जे नेतृत्व आहे ते महाराष्ट्रात काम करणारं नेतृत्व आहे. मग मला असं वाटतं की जेव्हा आपला तालुक्याचा आमदार खासदार जर पुऱ्या महाराष्ट्रात जर नेता होतो तर आपण आपल्या नेत्याच्या बाजूने भक्कमपणे उभा राहायला पाहिजे आणि पैठण शहराच्या तालुक्याच्या या हिताचा प्रश्न आहे. आणि रा- विषय राहिला अ, मुस्लिम समाजाचा, तर आ- काही महाविकास आघाडीचं काम करताय आणि आम्ही काय जे आहे ते भुमरे साहेबाचं काम करतोय.
सध्या तुम्ही कोणत्या पक्षात आहात?
हा पक्ष तर मी दोन हजार सतरा पासून कोणत्याही पक्षात नाही. दोन हजार सोळाला मी लास्ट निवडणूक लढली व त्यानंतर मी कोणत्याही पक्षात मला इंटरेस्ट राहिला नाही, म्हणून मा- मला कोणत्याही पक्षात मी नाही. हा, मी दोन हजार एकोणीस मध्ये श्री संदीपानजी भुमरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना पाठिंबा दिला आणि आज त्यांच्यासोबत आम्ही काम करत आहोत.
आणि ते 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 एक मुस्लिम समाजाचा मी असून किंवा आमच्या समाजातील काही नेते आहेत किंवा आमच्या भागातील जे समस्या आहे ते आम्हाला बोलवून विचारतात की तुमची समस्या काय आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि ते आम्हाला सुद्धा जवळ करतात. हा, जर आम्ही मुस्लिम असून जर ते आम्हाला जवळ करतात तर मग आम्ही त्यांना का जवळ करू नये?
दोन हजार एकोणावीस मध्ये अनपेक्षितपणे संदीपान भुमरे यांना मुस्लिम बहुल भागातून चांगले मतदान पडलं होतं. तर याचे ही जी निवडणूक होणार आहे, आता हे त्यांचे पुत्र लढत आहे विलास भुमरे, तर यांना पण यांना पण मुस्लिम बहुल भागातून मतदान मिळेल का दोन दोन हजार एकोणावीस प्रमाणे?
महाराष्ट्राचं वातावरण पाहून काही समाज बांधव याच्याबद्दल नाराज आहे मुस्लिम समाज. तर आमचं समजवण्याचं काम चालू आहे आणि आम्ही हे प्रयत्न करू लागलो की आपल्या तालुक्याचा विषय वेगळा आहे. आपल्या तालुक्याचं समीकरण हे जातीवादक समीकरण नाही. आपल्या तालुक्याचं जे समीकरण आहे ते विकासाचं समीकरण आहे. हे माणसाच्या मानवतेचं समीकरण आहे, हे माणुसकीचं समीकरण आहे आणि हे मानवतेचे शिक्षण देणारं समीकरण आहे. कारण का की आपल्याकडे संत एकनाथ महाराज आहे, मौलाना साहेब दर्गा आहे. आपल्याकडे जे सुफी संत राहिलेले आहेत त्यांनी कधी जातीवाद केला नाही. म्हणून आपल्या महाराष्ट्राचा जे प्रभाव आहे जातीवादाचा, ते प्रभाव आपल्या तालुक्यात नाही पडला पाहिजे. त्यामुळे आम्ही हे प्रयत्न करू लागलो आणि ह्या मला असं वाटतंय की ह्या प्रयत्नात आम्हाला यश भेटेल.
हे होते शि- अं, पैठण नगरपालिकेचे माजी गटनेता अजीम कटारे. यांच्या मतानुसार जो जे राज्यात वातावरण आहे ते पैठणमध्ये नाही. यामुळे या जे ही जी विधानसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीत मुस्लिम बहुल भागातूनही विलास भुमरे यांना भरघोस मतदान मिळणार आहे. धन्यवाद अजीम कटारे साहेब, प्रतिष्ठान वार्ता न्यूज सोबत बोलल्याबद्दल.